नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत की फ्रीजमध्ये आपण कोणत्या 5 वस्तू ठेवायच्या नाही. बऱ्याच घरांमध्ये या 5 वस्तू फ्रीजमध्ये ठेवल्याच जातात. तर त्यापैकी पहिली वस्तू आहे टोमॅटो. बऱ्याचदा घरात टोमॅटो हा फ्रीजशिवाय आपण साठवतच नाही, पण फ्रीजमुळे काय होतं की फ्रीजमध्ये टोमॅटो ठेवल्यामुळे टोमॅटोचा रस कमी होतो आणि लवकर बुरशी पकडतो. म्हणून हवेशीर ठिकाणी टोमॅटो साठवा किंवा एखाद्या जाळीच्या टोपल्यातही तुम्ही टोमॅटो ठेवू शकतात. त्यानंतर पुढचा पदार्थ आहे आलं. तर 99% लोक आलं हे फ्रीजमध्येच ठेवतात. हे खूप हानिकारक आहे, कारण बाजारातून आपण आलं आणलं की ते आपण ताजं ठेवण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवतो. पण आपण साधा उपाय करू शकतो की बाजारातून आलं आणल्यावर ते स्वच्छ धुवून घ्यायचं, कोरडं करून आणि त्यानंतर वरतीच एखाद्या टोपलीत ठेवायचं आहे. तर तुम्हीही आलं हे फ्रीजमध्ये ठेवायचं बंद करा आणि पुढच्या वेळेस बाजारातून आलं आणलं की ठेवण्यासाठी फ्रीजचा विचार अजिबात करू नका. त्यानंतर पुढचा पदार्थ आहे लसूण. बऱ्याच गृहिणी बऱ्याचदा लसूण सोलून म्हणजेच लसूण निवडून फ्रीजमध्ये डब्यात भरून ठेवतात, पण यामुळे या लसूणला बुरशी लवकर तयार होते आणि यामुळे आपल्या शरीरात कॅन्सरचा धोका हा वाढतो. म्हणून गरजेपुरताच लगेच लसूण सोलून घ्यायचा आहे आणि ताजा ताजा वापरायचा आहे. पुढचा पदार्थ आहे भात. तर आपण सुके तांदूळ जे आहेत ते तर फ्रीजमध्ये ठेवत नाही, पण बऱ्याचदा रात्रीचा उरलेला भात किंवा खिचडी आपण फ्रीजमध्ये ठेवतो. तर हा भात किंवा खिचडी 24 तासाच्या आत तुम्ही खाऊन घ्यायला हवं, नाहीतर त्यामध्ये बऱ्याचदा बॅक्टेरिया तयार होतात, बुरशी लागते, जीवाणू वाढतात आणि यामुळे फूड पॉयझनिंगचा धोकाही वाढू शकतो. म्हणून 24 तासाच्या आत हा भात संपवायचा आहे. शक्यतो भात हा फ्रीजमध्ये ठेवायचं टाळायचं आहे. त्यानंतर पुढचा पदार्थ आहे बटाटा. बटाटा फ्रीजमध्ये ठेवायचं पूर्णपणे टाळायचं आहे, कारण बटाट्यातील जे स्टार्च आहे ते फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे साखरेत बदलतो आणि ते शरीरासाठी खूप हानिकारक आहे. म्हणून बटाटा कधीही फ्रीजमध्ये ठेवायचा नाही. त्यानंतर पुढचा पदार्थ आहे कांदा. तर कमी तापमानात कांद्याचा जो स्टार्च आहे तो साखरेत बदलतो आणि त्यामुळे त्यावर सहज बुरशी तयार होते आणि यामुळे कांदा हा फ्रीजमध्ये कधीही ठेवायचा नाही. अर्धा कांदा चिरून जर उरलेला असेल तर तो फेकून द्या, थोडेसे पैसे वाया गेले तरी चालेल, पण कापलेला कांदा फ्रीजमध्ये ठेवून तो परत वापरू नका. कापलेला कांदा हा फ्रीजमधल्या आजूबाजूचे जीवाणू आहेत ते आकर्षित करतो आणि यामुळे आपण जर तो कांदा वापरला तर तो आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक आहे. त्यामुळे कापलेला कांदा कधीही फ्रीजमध्ये ठेवू नका. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर तुम्ही इथपर्यंत लक्षपूर्वक बघितला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओसह.